सर, काल मंत्रिमंडळ विस्तार झाला.
पुरवणी मागण्या 35,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आज मंजूर करण्यात आल्या. एकूणच राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी हे कितपत योग्य आहे?
35,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत, त्या लवकरच चर्चेनंतर मंजूर होतील. आपण जर बघितलं तर आपला अर्थसंकल्प 6 लाख कोटीपेक्षा मोठा आहे. जेव्हा आपला अर्थसंकल्प 2-2.5 लाख कोटीचा होता तेव्हाही आपण 15,000 कोटीच्या पुरवणी मागण्या मांडायचो. आणि विशेषतः जेव्हापासनं आपण नवीन अकाउंटिंग सिस्टीम सुरू केलेली आहे तेव्हापासनं पुरवणी मागण्यांची संख्या वाढलेली आहे. कारण पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो, आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की 35,000 कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत, योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
सुधीर भाऊंच्या बाबतीमध्ये चर्चा सुरू आहे.
असताना महाज्योतीची स्थापना असेल, 52 हॉस्टेल असतील, शिक्षणाची व्यवस्था असेल, PhDची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहेत.